नमस्कार, Fashion N Style चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आजच्या ट्रेंडमध्ये तुम्हाला पाहिजे ना एकदम स्टायलिश आणि युनिक साडी, मग ही पहिली Pure Linen साडी एकदा नक्की बघाच. भारी झरी बॉर्डर आणि त्यावर सिक्वेन्स वर्क, म्हणजेच अगदीच क्लासिक कॉम्बिनेशन. संपूर्ण साडीवर दिलेला वारली प्रिंट इतका सुंदर दिसतो की नजर हटणार नाही. आणि खास लक्ष वेधून घेतं तिचं पल्लू, ज्यावर आहे सुंदर झुमका डिझाईन, अगदी हटके आणि एलिगंट. यामध्ये रनिंग ब्लाऊजसुद्धा मिळतो. आणि हो, इतकी सुंदर आणि शानदार साडी मिळते फक्त 650 रुपयांमध्ये. हा तर एकदम वाव रेट आहे. दुसरी साडी म्हणजे खरी राजेशाही स्टाईल Kora Silk साडी. यामध्ये दिलं आहे खास फर वर्क, ज्यामुळे साडीला मिळतो एकदम एलिगंट आणि रिच लुक. पल्लूवर दिलेले टसल्स आणि सोबतचा फॅन्सी कलमकारी डिजिटल प्रिंट ब्लाऊज साडीला देतो एक हटके टच. आणि हो, या डिझाईनचा नवा रंग नुकताच लॉन्च झाला आहे. तो बघितल्यावर तुम्ही म्हणाल, हीच हवी साडी. ही साडी फक्त 699 रुपयांमध्ये, म्हणजे फॅशन आणि बजेटचं परफेक्ट कॉम्बिनेशन. तुम्हाला यापैकी कोणती साडी जास्त आवडली, कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि Fashion N Style या आपल्या चॅनलला Subscribe करायला विसरू नका.